अनेक खंडकरी शेतकरी वर्षानुवर्ष देवस्थान समितीच्या इनाम जमिनी कसत आहेत. त्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे निर्माण झालेत. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं 23 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती निमंत्रक अमोल नाईक आणि दिनकर आदमापुरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या आठवड्यात मराठवाडा विभागातील देवस्थान समितीच्या खंडकरी शेतकऱ्यांच्या नियम आणि अटीमध्ये शिथिलता आणली. हाच न्याय महाराष्ट्रातील सर्व खंडकरी शेतकऱ्यांना लागू करावा, अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेनं केली आहे. वर्षानुवर्ष खंडकरी शेतकरी देवस्थानच्या इनाम जमिनी कसत आहेत, मात्र त्या जमिनीवर त्यांचा उदरनिर्वाह होत नाही. त्यामुळे खंडकरी शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी 23 ऑगस्ट रोजी Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती अमोल नाईक आणि दिनकर आदमापुरे यांनी पत्रकारांना दिली. यावेळी लक्ष्मण पाच्छापुरे, राम कळंबेकर, भीमराव देसाई, अप्पा परीट, मोहन लिंकर, सुभाष जाधव यांच्यासह किसान सभेचे पदाधिकारी उपस्थित होते.